नमस्कार मित्रांनो, मला ओळखताच आपण, मी Balkrishna Mukundrao Virdhe, कवी मुकुंदसुत, आपल्यासाठी आज नवीन काव्य घेऊन आलो. हे काव्य म्हणण्यापेक्षा हे गीतच आहे म्हणा की. मी भक्तिगीत सुद्धा खूप असे लिहिलेले आहेत, त्यात वेगवेगळ्या देवतांवर आहेत. त्यातील माझे आमचे परळीकरांचे ग्रामदैवत असलेल्या श्री वैद्यनाथ प्रभूंवर खूप असे गीत मी भक्तिगीतं तयार करून ठेवले आहेत. काही माझे भक्तिगीतं वेगवेगळ्या कॅसेट कंपनीवर प्रसिद्ध पण झालेले आहेत व्हिडिओ स्वरूपात. त्यातीलच एक गीत जे माझं स्वतंत्र माझ्या वैयक्तिक मालकीचं गीत, मी स्वतः लिहिलेलं गीत मी आपल्यासाठी सादर करीत आहे. तर हे भक्तिगीत जे आहे ते वैद्यनाथाला समर्पित आहे आणि आपण दरवेळेसप्रमाणे या भक्तिगीताला एक सबस्क्राईब करताल अशी आशा बाळगतो. धन्यवाद मित्रांनो. गीताचं सुरुवात अशी आहे, सुरुवात करतोय. पहाटे पहाटे शिवनाम कंठी घ्यावे, पहाटे पहाटे शिवनाम कंठी घ्यावे, शिवनाम गजरी गावे, पहाटे पहाटे, पहाटे पहाटे शिवनाम कंठी घ्यावे, शिवनाम गजरी गावे, पहाटे पहाटे. शिव आदि आणि अंत, शिव भरला दी दिगंत, शिव आदि आणि अंत, शिव भरला दिग दिगांत, शिव नांदे जीवात्म्यात, शिव नांदे जीवात्म्यात, शिवा स्मरून चालावे, शिवाला स्मरून चालावे. पहाटे पहाटे शिवनाम कंठी घ्यावे, शिवनाम गजरी घ्यावे, शिवनाम गजरी गावे, पहाटे पहाटे. शिव हरी रूप प्रमाण, शिव हरी रूप प्रमाण, शिव राम नाम भजन, शिव राम नाम भजन, शिवधरा माते कारण, शिवधरा आले माते कारण, शिवलिंगाचे दर्शन घ्यावे, शिवलिंगाचे दर्शन घ्यावे, पहाटे पहाटे शिवनाम कंठी घ्यावे, शिवनाम गजरी गावे, शिवनाम गजरी गावे पहाटे पहाटे. शिवाचे स्वरूप ओंकार, शिवाचे स्वरूप ओंकार, शिवसृष्टीचा मूलाधार, शिवसृष्टीचा मूलाधार, शिव अर्धांगी तीन हार, शिव अर्धांगी तीन हार, शिवाचे नित्य पूजन करावे, शिवाचे नित्य पूजन करावे. पहाटे पहाटे शिवनाम कंठी घ्यावे, पहाटे पहाटे शिवनाम कंठी घ्यावे, शिवनाम गजरी गावे, शिवनाम गजरी गावे, पहाटे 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 शिवनाम कंठी घ्यावे, शिवनाम गजरी गावे, पहाटे पहाटे. नमस्कार मित्र हो, श्रोते हो, माझ्या या भक्तिगीताचा स्वीकार करा हीच विनंती आहे. नमस्कार.